मित्रांनो, नमो शेतकरी प्रतीक्षित आहे राज्यातील सर्व शेतकरी येणाऱ्या सहाव्या हप्त्याच्या. आता जे की शेतकरी दिलेली जी तारीख आहे, जसे की आपण मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्या काही दोन ते तीन व्हिडिओमध्ये जे की राज्य शासनाच्या ऑफिशियल काही हँडलच्या माध्यमातून जी तारीख देण्यात आलेली होती, काही मंत्र्यांच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं होतं बऱ्याचदा जे की पत्रकारांशी बोलत असताना की ह्या तारखेपर्यंत नमो शेतकरीचा येणारा सहावा हप्ता तिथे वितरण होऊन जाईल आणि तीच माहिती आपण शेतकऱ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून इथे प्रोव्हाइड केली होती. परंतु आता प्रश्न इथे येतोय की जी तारीख म्हणजेच की आपण सांगितलं होतं की एकतीस मार्च दोन हजार पंचवीस, कारण की शेतकरी एक आर्थिक वर्षाचं एक वर्ष असतं हे मार्च जे की शेतकरी एक आर्थिक महिना असतो शेतकरी राज्यातील संपूर्ण वर्षाचा, तर काही ना काही याच पार्श्वभूमीवरती तो हप्ता वितरण होण्याचे त्यांनी तिथे जाहीर केले होतं. परंतु आता जे प्रश्न इथं असं उपस्थित होऊ लागला आहे की नेमकं एकतीस मार्चला हप्त्याचं वितरण इथे होईल का शेतकरी, हीच आपण थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेणार आहोत. कारण की शासनाच्या माध्यमातून याच्या संदर्भात एक परत अपडेट समोर आले आहे, तेच मी तुम्हाला इथे सांगण्याचं काम करणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा. त्या अगोदर चॅनलवर न मात्र नवीन आले असेल तर कृपया नक्कीच चॅनल सबस्क्राईब देखील करून घ्या, जेणेकरून पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओ आपण सर्वांना त्यावरती बघायला भेटेल. शेतकरी तत्पश्चात आपण एक ही देखील माहिती सांगू शकतो की आता हप्ता तर कधी पण वितरण तुमच्या अकाउंटमध्ये होऊ शकतं, ते कधी होणार आहेत फिक्स ते देखील आपण व्हिडिओमध्ये पुढे बघू. परंतु जर कधी तुमचं ॲग्रीस्टॅकवरती ते नोंदणीकरण नसेल तर तुम्हाला सांगू शकतो की तुम्हाला तो नमोचा पुढील येणारा सहावा हप्ता देखील भेटणार नाही आणि पी एमचं जे येत्या काळात जे हप्ते ते देखील तिथे भेटणार नाही, कारण की शासनाच्या माध्यम केंद्र शासनाच्या माध्यमातून ॲग्रीस्टॅक याच्यावरती सर्वांसाठी एक कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. जर कधी तुमचं ॲग्रीस्टॅकवर रजिस्ट्रेशन नसेल तर नक्कीच ते करून घ्या आणि त्याच्यासाठी लागतं तुमचं farmer unique I D card, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. जर कधी हे तुमच्याकडे नसेल तर तुमचं तिथे रजिस्ट्रेशन होणार नाही. तर हे सर्व काही जे काम आहे शेतकरी डॉक्युमेंट्स अपडेट करायचं, सबमिट करायचं आहे, नक्कीच तिथे करून घ्या. आणि त्याचबरोबर तुमचं जे की आता बऱ्याच काही शेतकरी बांधवांचे हेच प्रॉब्लेम असतात, कारण की मागील बऱ्याच व्हिडिओमध्ये त्यांचे ह्याच कॉमेडी आहे, आम्हाला चौथ्या हप्त्याचं वितरण झाले, आम्हाला पाचव्या हप्त्याचं वितरण, नमो असो किंवा पी एम असो, तर नक्कीच तुमचं के वाय सीचं स्टेटस ते एकदा चेक करून घ्या, कारण की हेच प्रॉब्लेम्स तिथे असतात. के वाय सी संदर्भात जे की आधारचे आणि लँडचे, आधाराचे कोणाचं आधार तिथे अपडेट नसतं तर कोणाचं लँडचे, कारण की शेतकरी हे येणारे जे पैसे असतात ते डी बी टीच्या माध्यमातून असतं, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, थेट हस्तांतरित लाभ ह्या राज्य शासनाच्या ऑफिशियल योजनेच्या माध्यमातून ते पैसे जे की शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये ते, ते वितरण होत असतात. आता शेतकरी जे की तीस मार्च दोन हजार पंचवीसला जे की भारतातील किंवा आपल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक मोठा सण मानला जाणारा एक सणापैकी म्हणजेच की गुढीपाडवा, शेतकरी त्या वर्षापासून आपलं एक नवीन मराठी वर्ष देखील एक चालू होत आहे गुढीपाडव्यापासून तीस मार्च दोन हजार पंचवीसला. तर याच्या जे की पार्श्वभूमीवर शासन जे की हप्त्याचं वितरण करेल का, तुम्हाला सांगू शकतो शेतकरी म्हणून की हेच महत्त्वाकांक्षी निर्णय जे की अशा सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवरतीच शासन घेत असतं, केंद्र शासन असो की राज्य शासन असो. तर तुम्हाला सांगू शकतो की याच्या संदर्भात जे अपडेट जे की प्रभुदयाल झिवार यांनी देखील या एका त्यांच्या आता लेटेस्ट व्हिडिओच्या माध्यमातून हीच माहिती सांगितलेली आहे की एक तर त्याच्या संबंधी म्हणजे की त्या दिवशी हप्त्याचं वितरण होऊ शकतं शेतकरी म्हणून. परंतु जर कधी त्या दिवशी हप्त्याचं तीस मार्च ते एकतीस मार्च दरम्यान हप्त्याचं वितरण करायचं म्हटलं, परंतु अद्यापही शासनाच्या माध्यमातून याच्या संदर्भात तिथे जी आर निर्गमित करण्यात आला. कारण की शेतकरी ज्यावेळेस जी आर निर्गमित केला जातो त्याच वेळेस निधीची तरतूद तिथे जे की सर्व जे की याद्यांच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांसाठी करण्यात येते. हजार कोटी रुपयाची जे निधीची तरतूद आहे, परंतु अद्यापही जी आर निर्गमित झाला नाही, कारण की दोन ते चार दिवसापूर्वी तो जी आर तिथे निर्गमित करण्यात येत असतो. तर नक्कीच शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की अद्याप एकतीस मार्चपर्यंत हे नव्वद टक्के चान्सेस आहे की हप्त्याचं वितरण होईल. परंतु जर कधी एकतीस मार्चपर्यंत नाही झालं तर नक्कीच एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात शेतकरी बांधवांनो, जसं की पाच ते दहा एप्रिलच्या दरम्यान नक्कीच शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये हप्त्याचं वितरण होऊ शकतं आणि होणार देखील आहे. कारण की शेतकरी गेले चार ते पाच महिने या योजनेच्या मागील हप्त्याला उलटून गेलेले आहे आणि अद्यापही त्या हप्त्याचं वितरण शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये तिथे झालं नाही. तर हेच एक महत्त्वाचा अपडेट या योजनांसंदर्भातील होतं. बऱ्याच काही शेतकऱ्यांच्या मागील व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या की नक्कीच एकतीस मार्चला होईल का, कारण की येत्या मागील काही काळामध्ये आपण हीच तारीख शेतकऱ्यांना सांगितली होती, कारण की शासनाच्या काही बऱ्याच काही मंत्र्यांच्या माध्यमातून किंवा हँडलच्या माध्यमातून ही तारीख समोर आली होती. तर नक्कीच शेतकऱ्यांना व्हिडिओ माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. पुढील पण असलेच महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर मिळा काय नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.